आणि गडकरी यांच्या पत्नीशी यावेळी आमच्या प्रतिनिधींना खास बातचीत केली, ती देखील ऐकूयात.
आपल्यासोबत आहेत केंद्रीय मंत्री nitin gadkari यांच्या मिसेस कांचनताई. ताई, किती उत्साह आहे, मोठी गर्दी आज आहे, नामांकन अर्ज दाखल करतायत.
लोकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि याचं कारण म्हणजे की गडकरींनी केलेलं लोकांसाठी केलेलं काम, जो nagpurचा चेहरा मोहरा सगळा बदलवला आणि देशाचा चेहरा मेरा मोहरा बदलवला आणि त्याच्यामुळे आणि कार्यकर्त्यांचा अतूट प्रेम आणि श्रद्धा आणि विश्वास जो गडकरींवरती आहे त्याच्यामुळे उत्साहाने कार्यकर्ते इथे आलेले आहेत, साहेबांच्या प्रेमापोटी आलेले आहेत.
नक्कीच आज नामांकन अर्ज दाखल करायला ते निघाले, सकाळीपासून नेमकं काय पूजा अर्चना काय झालं घरी नेमकं?
हो, घरी देवीची पूजा झाली, अक्ष साहेबांना अक्षवाण केलं, देवीचे आशीर्वाद घेतले, त्यांच्या आईवडिलांचे आशीर्वाद घेतले आणि आम्ही निघालो.
नक्कीच काय वाटतं म्हणजे भाजपचा हा गड आहे, त्यांचा विजय जवळपास निश्चित मानला जातं, कार्यकर्ते असे मानतात, काय भावना आहे तुमच्या? कारण की तुम्ही पण महिलांमध्ये जाऊन प्रचार गेल्या वेळेस पण केला होता, यावेळेस पण करणार.
हो, यावर्षी पण करणार आणि नक्कीच पाच लाखाच्या वरती ते निवडून येतील असा मला सगळ्यांना विश्वास आहे.
परिवारातले कोण कोण आहे आज सोबत त्यांच्या?
आज सगळे पूर्ण परिवार घरी, सगळे इथे नात दिसते, माझी आई आहे, माझ्या बहीणबाई आहेत, माझी भा भाऊजी आहे, सगळेजण आहेत आणि सगळ्या सुना पण गेल्या आहेत सगळ्यासमोर, सगळ्या पूर्ण परिवार आहे आमचा.
कोण कोण आहे इथे? नात नात दिसते ही सगळे आहेत. बरं, प्रचाराचा मोर्चा तुम्ही कसा सांभाळणार आहे?
असंच सगळं सांभाळणार आहे, सगळ्या परिवार म्हणून हा मोर्चा सांभाळणार आहे आम्ही.
आज काही बोलणं झालं तुमचं साहेबांशी, काय काय बोलले?
सगळ्या सगळ्या आपापल्या कामामध्ये आहेत, गर्दीमध्ये आहेत. साहेबांना सगळ्यांनी शुभेच्छा मात्र नक्की दिल्या सगळ्यांनी.
नक्की नक्कीच साहेबांना शुभेच्छा दिल्या आणि महिला महिलांकडे प्रचाराचं काम जे आहे त्या कांचनताई बघत असतात आणि त्या सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरण्याच्या वेळेस उपस्थित आहेत. कॅमेरामॅन सुमित राठोडसह गजानन उमाटे, tv nine Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.